श्रीराम समर्थ श्रीराम. नमो आदिबोधात्मरूपा परेशा, रमो हंस नारायणा निर्जरेशा, नमो ब्रह्मदेवा वसिष्ठा श्रीरामा, नमो मारुती रामदासाभिरामा. श्रीराम जय जय रघुवीर समर्थ. आज गुरुपौर्णिमेचा दिवस आहे आणि माझे सद्गुरू समर्थ श्री रामदास स्वामी यांना नमस्कार करते, यांना वंदन करते, प्रभू रामचंद्रांना वंदन करते. माझी पहिली गुरु माझी आई, तिला नमस्कार करते. 1 जानेवारी 2024 पासून गोष्टीतून रोज एक मनाचा श्लोक सांगायला सुरुवात केली आणि योगायोग असा की आज गुरुपौर्णिमेचा दिवस आणि मनाच्या श्लोकांचा 205वा श्लोक आज आला. सलग 205 दिवस एकही दिवस खंड न पडता हे गोष्टी सांगणं जमून आलं आणि ही फक्त समर्थांचीच कृपा आहे असा माझा पूर्ण विश्वास आहे. मागच्या 100व्या भागात सांगितलं तसं यूट्यूबवर गोष्ट सांगताना ती कंटाळवाणी होणार नाही, मुलांनी ती मनापासून ऐकावी म्हणून काही वेळेला गोष्टी अगदी मी पटकन सांगितली. कल्पना अशी आहे की घरी मात्र आईनी किंवा आजीनी आपल्या मुलांना ही गोष्ट अधिक खुलवून किंवा रंगवून सांगावी, म्हणजे ती मुलं अधिक आवडीनं ती ऐकतील. प्रत्येकाच्या कामाच्या वेळा, व्यस्त दिनक्रम अशा परिस्थितीत पालक आणि मुलं यांच्यातला संवाद फक्त उठ, अभ्यासाला बस एवढाच उरलाय का, किंवा तसा होतोय का? आणि नाईलाज म्हणून तसा जर होत असेल तर आता या गोष्टींच्या माध्यमातून आई किंवा आजी मुलांशी सुखसंवाद साधतील असं मला वाटतं. संवाद किंवा सुखसंवाद का हवा हे आत्ताची एकूण सामाजिक परिस्थिती आपल्याला सांगतेच आहे. स्वतः समर्थांनी सुद्धा मनाच्या श्लोकामध्ये संवाद आणि सुखसंवाद यावर टिप्पणी केलेली आपण काही श्लोकांमध्ये पाहिलेली आहे, ती आठवतच असेल तुम्हाला. रोज एक गोष्ट सांगताना गंमत पण होत असे कधी कधी. गडबडीत एक दोन चुकाही झाल्या, लक्षात नाही आलं, पण आमचे अभ्यासू रसिक मार्गदर्शक म्हणजे गप्पाष्टक आणि मन करारे प्रसन्नचे डॉक्टर संजय उपाध्ये यांच्या श्रवणातून मात्र चूक कानाआड नाही झाली. लगेच फोन आला, अगं स्मिता, सुरुवातीला गोष्टीतला संदीप गोष्ट संपताना सचिन झाला की ग. लक्षातच आलं नव्हतं. मी लहान असताना आई मला कायम सांगायची, अगं आपण लिहिलेलं एकदा नजरेखालून घालावं, आपली चूक आपल्यालाच कळते. क्षणात पटलं आई लहानपणी काय सांगत होती ते. म्हणजे गंमत बघा हं, मी गोष्टीत नातीला सांगते आई काय सांगते ते ऐक, आणि मी मात्र समर्थांच्या शब्दात पढत मूर्ख झाले. सांगायचं तात्पर्य काय, तर श्रोते लक्ष देऊन ऐकत असतात.
आमचे पुण्यातले शेजारी म्हणजे डॉक्टर संजय उपाध्ये, मी मघाशी सांगितलं ते, त्यामुळे शंका निरसन मला अगदी सहज शक्य होत होतं. त्यांची आणखी एक प्रतिक्रिया ऐका हं. मना सज्जना श्लोक धाडत जावे, नव्या गोष्टी ऐकून समजून द्यावे, नव्या यंत्रसुविधेचा खरा उपयोग, समाजाप्रती हा खरा ज्ञानयोग. तर इतकं छान लिहिलं आहे 4 ओळी, आणि खाली मात्र म्हणतात असमर्थ संजय. गंमत आहे की नाही? श्लोक जसजसे अंतिम टप्प्यात आले तसतसा विषय मात्र अवघड होत गेला. कारण समर्थांचा जो शिष्य आहे ना, तो आता निश्चित साधक झाला आहे आणि त्या भूमिकेतून समर्थ आपल्या शिष्याला पुढची वाटचाल सांगत आहेत. पण इथे मात्र 6वी 7वीतल्या नातीला गोष्टीतून सांगणं खूप अवघड होत होतं. अगदी खरं सांगते, कधी कधी 5-6 दिवसही तसेच जायचे, काहीही सुचायचं नाही आणि एकदम मनात विचार आला की पटकन काहीतरी लिहून होत होतं. समर्थांची कृपा असल्याशिवाय हे काहीही शक्य नाही यावर माझा पूर्ण विश्वास आहे. श्लोक संपत आले तसं खूप जण विचारू लागले, आता पुढं काय? मनात आलं, हा तर मी विचारही केला नव्हता. मग सुचलं, मराठी म्हणी किंवा वाक्प्रचार आणि त्याच्यावरची गोष्ट असं करता येईल का? तसा प्रयत्न असेल आणि जमलं नीट तर तुम्हाला कळवतेच आहे. तुम्ही आमच्याशी यूट्यूबच्या माध्यमातून संपर्कात आहातच, तिथेच तुम्हाला नोटिफिकेशन येतच राहील. दुसरा एक विचार बऱ्याच जणांनी वेगवेगळ्या माध्यमातून सुचवला, तो म्हणजे या सगळ्या गोष्टींचं एक पुस्तक आणि एक ऑडिओ बुक करावं. समजून घेऊया manache shlok गोष्टीतून पुस्तक रूपात आणि म्हणींवरच्या गोष्टी, ह्या दोन्हींबद्दल तुम्हाला काय वाटतं ते मला प्रतिक्रियांच्या माध्यमातून नक्की सांगा हां. 100व्या भागातही सांगितले आहेच, आज परत सांगते. या सर्व गोष्टींचे निवेदन माझी नणंद सौ वंदनाताई भिडे यांचं आहे. माझ्या सर्व उद्योगांची तांत्रिक बाजू माझा नवरा सतीशच सांभाळतो. दोघांनाही आभार मानलेले नाही आवडणार, पण त्या दोघांच्या उल्लेखाशिवाय पुढे जाणं मलाही नाही जमणार. आजपर्यंत झालेली सगळी सेवा श्री समर्थांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच थांबते. जय जय रघुवीर समर्थ.
आता रोजच्या प्रमाणे ऐकूया सौ वंदनाताई भिडे यांच्या आवाजात आजचा श्लोक आणि त्याची एक छोटीशी गोष्ट. जय जय रघुवीर समर्थ.
मनाची शते ऐकता दोष जाती, मती मंदते साधना योग्य होती, चढे ज्ञान वैराग्य सामर्थ्य अंगी, म्हणे दास विश्वासता मुक्तिभोगी. श्रीराम. आपल्यामध्ये कोणते दोष आहेत हे मनाचे श्लोक ऐकले तरीही नाहीसे होऊ लागतात, असा या श्लोकाचा सोपा अर्थ आहे. म्हणजेच मुळात आपलं काय चुकलं ते समजतं, कसं वागायचं आणि कसं वागायचं नाही हे समजतं. आपले दोष लक्षात आले की आपण त्यात सुधारणा करतो. पण इतकं सोपं आहे का ते? नुसतं ऐकून काम होईल का? चूक सुधारा. पांडवांना त्यांची हक्काची निदान 5 गावं तरी द्या असं सांगण्यासाठी श्रीकृष्ण भगवान गेलेच होते की कौरवांकडे. पण ते सगळं निष्फळ ठरलं, कारण एकच दुर्योधनाने विवेक केला नाही. साक्षात भगवंत आले तरीही त्याला चांगलं काय वाईट काय हे ठरवताच आलं नाही. विवेक शून्य वागला आणि सर्व अनर्थ ओढवून घेतला. तीच गोष्ट रावणाची. बायको मंदोदरीसह सर्वजण समजावून सांगत होते तरीही विवेक केला नाही आणि सर्वनाश झाला. मात्र रावणाचाच भाऊ विभीषण, त्याने मात्र काय चूक काय बरोबर हे ओळखून वेळीच सावध होऊन सत्याची म्हणजे श्रीरामांची कास धरली. म्हणूनच नुसतं ऐकून काम होणार नाही, आपली तशी श्रद्धाही हवी आणि आपला विश्वासही हवा. आपल्याला त्यावर विचारही करावा लागतो, तो विचारही पुन्हा पुन्हा तपासून पाहावा लागतो. त्यासाठी मनाची एकाग्रता हवी. ही एकाग्रता कशी मिळेल हेच मनाच्या श्लोकातून आपल्याला समजते. आपल्या मनाची ताकद आपल्यालाच वाढवावी लागते. जसं मळलेल्या आरशात स्वच्छ प्रतिबिंब दिसत नाही, आरसा स्वच्छ केला की सगळं नीट दिसतं, तसंच अगदी तसंच मनाची शते म्हणजे क्षते म्हणजेच मनातील वाईट नको ते विचार दूर करण्यासाठी सतत परमेश्वराचं नामस्मरण करा, हेच आपण मनाच्या श्लोकांमधून शिकलो. संत वचनांवर विश्वास ठेवा, संतांच्या मार्गावरून चालत राहा, तोच मार्ग सत्यापर्यंत नेणारा आहे असं समर्थ सांगतात. अर्थात कोणत्याही चमत्कारांवर समर्थांचा विश्वास नाही, त्यामुळे बघा चमत्कार असं कुठेही नाही. समर्थांचा सर्व भर विवेक आणि वैराग्य यावरच आहे. चांगलं वाईट ओळखून निर्णय घ्या, ठरवा आणि सतत कशाचीही ह्याव धरू नका, हे समर्थ आपल्याला सांगतात. त्यासाठी आळस सोडा आणि प्रयत्नांची कास धरा, हाच त्यांचा आग्रह आहे. एकूणच मनाची चंचलता कमी होणे हे महत्त्वाचं, त्यामुळेच एकाग्रता वाढते. याचा फायदा आपल्यालाच होतो. एकाग्रतेने केलेल्या कामात चुका होण्याची शक्यता खूपच कमी असते. थोडक्यात काय तर मनाचे श्लोक एकदा म्हणून किंवा एकदा ऐकून किंवा पाठांतर करून काहीच होणार नाही. तर लोणचे जसे मुरलं की छान लागतं ना, आवडतं ना तुला, अगदी तसंच हे मनाचे श्लोक आपल्या अंगी मुरले, आपण तसे वागू लागलो तर नक्कीच आपल्या वागण्या बोलण्यातला फरक आपल्याला जाणवेल.
आपण अधिकाधिक निर्मळ होण्याचा प्रयत्न करायला लागू. आपल्याला पटकन आपली चूक समजेल, हातून घडलेली चूक आपण मान्य करू आणि पुन्हा अशी चूक न होण्यासाठी प्रयत्न करू. म्हणजेच भगवंत गीतेत सांगतात तसं श्रेयस प्रेयस, दैवी गुण आसुरी लक्षणं आपल्याला ओळखता येतील, आपलं वागणं सुधारेल. म्हणूनच समर्थ रामदास स्वामींना आपण दोघी मिळून मनापासून विनम्र होऊन नमस्कार करू आणि समर्थांना अपेक्षित आहे तशी साधना करायला सुरुवात करूया. जय जय रघुवीर समर्थ.